या दहा सवयी बदलल्या तर आयुष्य शंभर टक्के बदलेल. मित्रांनो, आयुष्य बदलायचं असेल तर सुरुवात सवयी बदलण्यापासून होते. कारण आपल्या रोजच्या छोट्या सवयीच एकतर आपल्याला आयुष्यात पुढे नेतात किंवा मागे खेचतात. कधीकधी आपणच नकळतच स्वतःला काही चुकीच्या सवयी लावून ठेवतो आणि त्या इतक्या सवयीच्या होतात की आपलं काही चुकतंय हेही आपल्याला कळत नाही आणि मग कितीही मेहनत केली तरी या सवयी काही बदलत नाहीत आणि आयुष्यातले अडथळेही दूर होत नाहीत. म्हणून वेळीच या सवयी बदलल्या तर आयुष्य आपल्या कंट्रोलमध्ये येऊ शकतं. एकदा का काय बदलायचं हे समजलं की अर्धं काम तिथेच पूर्ण होतं आणि उरलेलं अर्धं काम म्हणजे त्या सवयींपासून हळूहळू थोडं थोडं दूर जाणं. मित्रांनो, सगळंच काही एका दिवसात बदलत नाही, पण सुरुवात करणं महत्त्वाचं असतं. लहान लहान बदल आयुष्यात मोठा फरक घडवतात. आपल्यातल्या चांगल्या गोष्टी बाहेर येऊ लागतात. हेच बदल हळूहळू आयुष्य सुंदर बनवतात आणि हे प्रत्येक जण करू शकतो, आजपासून, अगदी आत्तापासून. चला तर पाहूयात अशा कोणत्या दहा सवयी आहेत ज्या बदलल्या तर तुमचं आयुष्य बदलू शकतं. एक, प्रत्येक गोष्टीत निगेटिव्ह विचार करण्याची, निगेटिव्ह पाहण्याची सवय. निगेटिव्ह विचार हा मनाचा सर्वात मोठा शत्रू असतो. तुमच्या अपयशाची सुरुवात निगेटिव्ह विचारांनीच झालेली असते. चांगल्या गोष्टीतही दोष शोधणे ही काही उत्तम बुद्धिमत्तेची खूण नाही. कधीकधी आपण चांगल्या संधीसुद्धा नकारात्मक विचारांमुळे सोडून देतो. माझ्याकडून होणार नाही हा विचार काही सुरू होण्याआधीच तुम्हाला हरवतो. निगेटिव्ह विचारांमुळे आपला आत्मविश्वास कमी होत जातो. मनात भीती, शंका वाढत राहतात. कोणतेही काम करण्यापूर्वीच आपण घाबरून जातो. यामुळे तुम्ही कोणत्याही कामाचा कधीच आनंद घेऊ शकत नाही, फक्त ताण वाढवत राहता. अशा लोकांना खूप विचार करून सतत डोकेदुखीचा त्रास होत राहतो. निगेटिव्ह विचार आपल्या मेंदूला चुकीच्याच गोष्टी मानायला भाग पाडतात. लोकांबद्दल, परिस्थितीबद्दल आपण उगाच गैरसमज करून घेतो. यामुळे हळूहळू आपण एकटे पडू लागतो. या लोकांना स्वप्नही आपण अडचणीत आहोत अशीच पडतात. त्यामुळे रोज सकाळी उठतानाही आपल्याला फ्रेश वाटत नाही. म्हणून पहिल्यांदा हे नकारात्मक विचार डोक्यातून फेकून द्या. छोट्या छोट्या गोष्टीतही काहीतरी सकारात्मक शोधण्याचा प्रयत्न करा. मनात वाईट विचार येऊ लागले की ज्या कोणा गुरुला, देवाला, व्यक्तीला तुम्ही मानता त्यांचा चेहरा डोळ्यांसमोर आणा आणि नामस्मरण सुरू करा. मनात चांगलेच विचार येऊ द्या. मग बघा आयुष्यातील गोष्टी हळूहळू कशा गायब होतील. दोन, स्वतःला कमी समजणे. खूप लोकांना ही घाणेरडी सवय असते. ते स्वतःला उगाच कमी लेखतात. स्वतःची इतरांशी तुलना करत राहतात. परमेश्वराने तुम्हाला इथे पाठवलं आहे ते काहीतरी गुण देऊनच.
पृथ्वीवर आलेला प्रत्येक जीव काहीतरी वैशिष्ट्य घेऊनच जन्माला आलेला असतो. होतं काय, काही लोकांना आपले हे गुण खूप लवकर कळतात, त्याचा ते फायदा करून घेतात आणि जीवनात खूप प्रगती करतात, पुढेही निघून जातात. मात्र काहींना कस्तुरी मृगाप्रमाणे स्वतःकडे असलेल्या चांगल्या गुणांची, वेगळेपणाची कल्पनाच नसते. त्यांचं संपूर्ण आयुष्य आपल्यात काहीच नाही, आपण काही करूच शकत नाही असं वाटण्यात जातं. हीच भावना तुमचं संपूर्ण आयुष्य बिघडवते. आपल्यात असलेल्या चांगल्या गुणांकडे आपण लक्षच दिलं नाही, त्यांना खतपाणीच घातलं नाही तर आपण कसे पुढे जाणार? बाहेरच्या लोकांनी आपल्याला कमी लेखलं, वाईट बोलले तर आपल्याला किती दुःख होतं. मग इथे तर तुम्ही स्वतःलाच कमी मानत आहात. मी काही करू शकत नाही असा विचार करत आहात. यातून आपलं काही चांगलं होणार नाही मित्रांनो. हाच विचार तुमच्या कामामध्ये अडथळे आणत असतो. थोडंसं धाडस, थोडीशी तयारी करून तर पहा, मग तुमचं काम झालंच म्हणून समजा. मित्रांनो, स्वतःला कमी लेखण्याची सवय आधी सोडा. तुमच्यात एक खास गोष्ट दडलेली आहेच, तिला ओळखा, स्वीकारा, तिच्यावर काम करा आणि मग बघा तुमचं आयुष्य कसं प्रगतीपथावर जातं. तीन, राग पटकन येणे किंवा खूप जास्त राग येणे. बरीच लोकं खूप गर्वाने सांगत असतात की माझा स्वभाव खूप रागीट आहे, मला पटकन राग येतो. पण मित्रांनो, ही काही अभिमान बाळगण्याची गोष्ट नाहीये. हा सतत आगीप्रमाणे धुमसणारा राग तुमचं आयुष्य खराब करू शकतो. खूप वेळा आपण रागाच्या भरात चुकीचे शब्द बोलतो, नंतर पश्चातापही होतो, पण गेलेले शब्द परत घेता येत नाहीत. रागामुळे नात्यांमध्ये दुरावा येतो, लहान सहान गोष्टींतून भांडणं होतात, आपलं मन सतत अस्वस्थ राहतं. रागामुळे बऱ्याच वेळा निर्णय चुकतात, त्यामुळे कामातही लक्ष लागत नाही. विविध आजार मागे लागतात, जसं की बी पी, हार्टचे आजार. आपण नंतर शांतही होतो, पण तेव्हा लक्षात येतं की ही गोष्ट एवढी मोठी नव्हतीच, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. जे काही हातातून निसटून जायचं होतं ते निसटून गेलेलं असतं. मित्रांनो, राग मनाचा नाही तर विचारांचा शत्रू आहे. दुसरा शांत राहतो म्हणून तो मोठा होत नाही आणि आपण शांत राहतो म्हणून आपण लहानही होत नाही. थोडा विराम घ्या. त्या अवघड प्रसंगी फक्त दहा सेकंद शांत बसा, आपोआप मन शांत होईल. शांत मनानेच मोठमोठ्या गोष्टी साध्य होत असतात, राग करून नव्हे. चार, आजचे काम उद्यावर ढकलणे. बऱ्याच लोकांना कोणतेही काम सिरियसली घेण्याची सवय नसते. उद्या करू, थोड्या वेळाने करू, बघू नंतर, काही घाई नाही. ही सवय आयुष्याचा घात करू शकते मित्रांनो. यामुळे कामाचा डोंगर वाढत जातो, त्याचबरोबर डोक्यावरचा भारही वाढत जातो. त्यामुळे ताण वाढतो आणि सोपं कामही नंतर कठीण वाटायला लागतं.
काम पुढे ढकलल्याने अनेक चांगल्या संधी आपल्या हातातून निघून जातात. जे काम दहा मिनिटात होऊ शकतं ते दिवसभरातही आपण करू शकत नाही. यामुळे लोकांमध्ये आपण आळशी आहोत अशी प्रतिमा तयार होते. आपलं नाव खराब होतं. जेव्हाचं काम तेव्हाच केलं ना की कसं हलकं फुलकं वाटत राहतं. वेळही योग्य प्रकारे वापरला जातो. म्हणून लहान लहान कामातही आत्ता लगेच, अगदी त्वरित हा शब्द वापरा. उशिरा काम करायची सवय बदलली की आयुष्य खरोखर शंभर टक्के बदलतंच. पाच. स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करण्याची अत्यंत वाईट सवय. माणूस सगळ्यांसाठी वेळ काढतो. आई वडील, भाऊ बहीण, बायको, नवरा, मुलं बाळं, मित्र, अगदी सगळ्यांसाठी. पण स्वतःसाठी कधीच वेळ काढत नाही. हे खूप मोठं दुर्भाग्य आहे. जशी पोटाला अन्नाची गरज असते तशीच शरीराला व्यायामाची गरज असते. थोडं चालणं, थोडा व्यायाम इतकं जरी केलं तरी शरीर आपल्याला चांगल्या प्रकारे साथ देतं. पण आपण विचार करतो उद्या सुरू करतो, नंतर सुरू करतो. उद्याचा पुन्हा उद्या होत राहतो आणि मग वय वाढत जातं आणि आरोग्य हळूहळू ढासळू लागतं. लहान त्रास मोठे होत जातात. मानसिक आरोग्यावरही याचा परिणाम होतो. ताण वाढत जातो. कामात मन लागत नाही. हळूहळू जीवनाची मजा हरवू लागते आणि आपण असं कसं झालं याचा विचार करत बसतो. आरोग्य सुधारलं की मनही आनंदी राहतं. आनंदी मनाने केलेली कामंही लवकर पूर्ण होतात. म्हणून आळशीपणा न करता शरीराकडे लक्ष द्या. यामुळे जीवनात ऊर्जा वाढेल. सहा. सर्वांना खुश ठेवत बसण्याची अतिशय वाईट सवय. मित्रांनो, कितीही प्रयत्न केले तरी तुम्ही जगात सर्वांना एकाच वेळेस खुश करू शकत नाही. सगळ्यांच्या मनासारखं जगणं आपल्याला शक्यच नाही. पण आपण तेच करायला जातो. लोकांना खुश करण्याच्या नादात आपण स्वतःच्या मनाला अनेकदा दुखावत असतो. प्रत्येकाला खुश करता करता आपण स्वतःची किंमत कमी करत असतो. यामुळे काही लोक आपला गैरफायदा घेऊ लागतात. त्यामुळे आपण नकारही देऊ शकत नाही. मित्रांनो, सगळ्यांना खुश करणं म्हणजे स्वतःला त्रास करून घेणं आहे. म्हणून थोडंसं नाही म्हणायला शिका. यामुळे तुम्हाला कोण तुमच्या खरंच जवळचे आहेत हेही समजेल. या नाही म्हणण्यामुळे जे स्वार्थी आहेत ते आपोआप तुमच्यापासून दूर होतील आणि जी व्यक्ती खरंच तुमच्या जवळची आहे ती रागावणार नाही आणि तुम्हाला समजूनही घेईल. सात. लोक काय म्हणतील याचाच विचार करत राहणे ही एक अतिशय वाईट सवय आहे जी माणसाचं आयुष्य नरकासमान करून टाकते. अशा लोकांना काहीही करायचं म्हटलं की आधी डोक्यात विचार येतो, लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणतील, शेजाऱ्यांना काय वाटेल, आणि मग हा विचार करून आपणच आपल्या पायात दोर बांधून घेतो.
लोकांचे विचार कधीच थांबवता येत नाहीत. ते कधीच पूर्ण खुश होणार नाहीत. ते आज काहीतरी म्हणतील आणि उद्या अजून काहीतरी नवीन. तुम्ही चांगलं केलं तरी ते बोलणारच आहेत आणि वाईट केलं तरीही बोलणारच आहेत. आपण त्यांच्या बोलण्याने थांबलो तर आपली स्वप्न आपण कशी पूर्ण करणार? आपलं आयुष्य आपलं आहे, त्याचा कंट्रोल तुम्ही इतरांना का द्यायचा? कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, हे तर तुम्ही ऐकलंच असेल. त्यांना काहीही म्हणू देत, पण आपण आपलं आयुष्य जगायचं अगदी आपल्या मनासारखं. म्हणायचं, मैं अपनी फेवरेट हूँ. हे समजलं की अर्धा ताण कमी होईल. स्वतःसाठी निर्णय घ्यायला शिका. लोकांचा विचार द्या सोडून. आठ. सतत तक्रारी करणं आणि अपयशाचं खापर दुसऱ्यांवर फोडणं. काही लोकांना काहीही झालं तरी तक्रार करायची सवय असते. हवा खराब, वेळ खराब, लोकं खराब, बसला गर्दी, ट्रेनला गर्दी, रिक्षेत जाड माणूस बसला, कामाच्या ठिकाणी खराब लोकं, शेजारीही खराब, सगळं सगळं खराबच. या अशा सवयींमुळे मन निगेटिव्ह होऊ लागतं. आजूबाजूचं वातावरणही नकारात्मक होऊ लागतं. आपण आपल्या चुकांकडे लक्षच देत नाही. दुसऱ्यांच्या चुका मात्र भिंग घेऊन शोधत राहतो. म्हणतात ना, स्वतःचं ठेवावं झाकून आणि दुसऱ्याचं पाहावं वाकून. अगदी तशी आपली परिस्थिती होते. दुसऱ्यांना दोष देत बसलो की स्वतःमध्ये सुधारणा होणे बंद होते. यामुळे आपण लोकांना आपल्यापासून दूर ढकलू लागतो. शिकण्याची प्रक्रियाही थांबते. आपल्या चुका, आपले दोष आपण स्वीकारायला शिकलो की मग मात्र जीवन सुंदर दिसू लागेल. तक्रार कमी आणि प्रयत्न जास्त हा मंत्र लक्षात ठेवा. नऊ. चुकीच्या लोकांसोबत वेळ घालवणे. आपण ज्या लोकांसोबत राहतो तसंच आपण बनत जातो. वाईट संगत सगळंच खराब करते. नकारात्मक लोकांमुळे आपणही नकारात्मक होत जातो. त्यांचे विचार, त्यांचं वागणं, त्यांच्या वाईट गोष्टी या सगळ्या कधी आपल्याला त्यांच्या जाळ्यात ओढतात आपल्याला कळतही नाही. अशा लोकांमुळे आपला वेळ, आईवडिलांनी केलेले संस्कार, शिक्षण सगळंच वाया जातं. आपली स्वप्न पायदळी तुडवली जातात. आपल्यातली चांगली ऊर्जा वाईट ऊर्जेत परावर्तित होते. आजूबाजूला पाहिलं तर लक्षात येतं, अरे आपल्याबरोबर असणारे खूप पुढे निघून गेले, मी मात्र इथेच आहे अजून. आणि मग मन निराश होतं. यशापासून आपण दूर गेलेलो असतो. म्हणून चांगल्या लोकांमध्ये राहा. चांगल्या लोकांमध्ये राहिलं की आपण पॉझिटिव्ह राहतो. ते आपल्याला प्रोत्साहन देतात, पडलो तरी उभं करतात. योग्य संगत आयुष्याचा आलेख उंचावते. म्हणून चुकीच्या लोकांपासून दूर राहणं खूप महत्त्वाचं आहे.
दहा. फाजील अहंकार बाळगणे. स्वाभिमान असावा, अति अभिमान नको. त्याला अहंकार होऊ देऊ नका. अहंकार माणसाला उंचावर नेण्याऐवजी दाणकन खाली पाडतो. अहंकारामुळे माणूस इतरांचा अपमान करू लागतो. यामुळे चांगली लोकं आपल्यापासून दूर जातात. हळूहळू आपल्याला कामात सहकार्य मिळेनासं होतं. अहंकारामुळे आपण आपली चूक मान्य करीत नाही. आपणच बरोबर, बाकी सगळे चूक असा भ्रमाचा भोपळा तयार होतो. माणसातलं साधेपण मरण पावतं. मित्रांनो, अहंकार सोडा, चांगली लोकं आपोआप तुमच्या जवळ येतील. मित्रांनो, जीवनात बदल हवा असेल तर आधी छोटी छोटी पावलं टाकायला शिका. सवयी बदलल्या की आयुष्य बदलतं हे खरंच आहे. ज्या सवयी आपल्याला मागे ठेवतात त्या लवकरात लवकर ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. या सवयी बदलून तर पहा, तुम्हाला कामात उत्साह येईल, नातीही सुधारतील, मनावरचा ताणही कमी होईल, आपल्यातला आत्मविश्वास वाढेल. यामुळे आपण स्वतःला नवीन पद्धतीने बघायला शिकतो. जग जरी तसंच राहिलं तरी आपली तिथे बघण्याची दृष्टी बदलते आणि दृष्टी बदलली की सृष्टी आपोआप सुंदर दिसू लागते. म्हणून आजच ठरवा, ज्या सवयी त्रास देतात त्या सोडायच्या. बघा, काही दिवसातच तुम्हाला तुमच्यात फरक जाणवू लागेल आणि मग तुम्हाला वाटेल, हो, आयुष्य खरंच शंभर टक्के बदललंय. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.